तुळजापूर तालुक्यातील मौजे उमरगा चिवरी येथे बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सवानिमित्त सकल रामभक्त ग्रामस्थांकडून प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये टाळ मृदुंगाच्या तालावर युवक बेधुंद होऊन जय श्रीरामचा जयघोष करत होते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मौजे उमरगा येथील रामभक्त ग्रामस्थांकडून रामनवमी जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. गावातून श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली व हनुमान मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेची स्थापना करून रामभजन करण्यात आले. महिलांनी दुपारी बारा वाजता नामकरण सोहळा विधी पार पाडला. यावेळी महिलांनी पाळणा गीत सादर केले. सायंकाळी सात वाजता हरिभक्तपरायण आप्पासाहेब महाराज जाधव यांनी प्रभू रामचंद्र यांच्या जीवन चरित्रावर प्रवचन सादर करून रामभक्त भाविकांना मंत्रमुग्ध केले. प्रवचनानंतर प्रभू रामचंद्र यांची महाआरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.